विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आचारसंहिता भंग करणारे व्यक्ती आणि इसमांवर प्रभावीपणे कारवाई करण्याबाबत माननीय समीर शेख सो पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती वैशाली कडूकर अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, श्री राहुल धस उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण यांनी जिल्ह्यातील आणि विभागातील सर्व प्रभारी अधिकारी आणि अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. श्री संदीप जगताप पोलीस निरीक्षक शिरवळ पोलीस ठाणे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिरवळ तालुका खंडाळा गावच्या हद्दीत पंढरपूर फाटा ते लोणंद जाणाऱ्या रोडलगत असलेल्या उत्सव मंगल कार्यालयाच्या बाहेर एक युवक संशयितरित्या फिरत असून त्याच्याजवळ पिस्टल आहे. या बातमीप्रमाणे वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे शिरवळ पोलीस ठाण्याकडील अंमलदार यांनी कारवाईकरिता पंढरपूर फाटा शिरवळ परिसरात सापळा लावून संशयितरित्या फिरणाऱ्या युवकास ताब्यात घेतले. त्याच्या झडतीत एक देशी बनावटीचे पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असा एकूण मिळून पासष्ट हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर युवकाविरुद्ध शिरवळ पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा तपास श्रीमती नैना कामथे पोलीस उपनिरीक्षक शिरवळ पोलीस ठाणे या करत आहेत. सातारा जिल्हा पोलीस दलाकडून माहे नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून ते आजपर्यंत नव्याण्णव देशी बनावटीचे पिस्टल, चार बारा बोर बंदूक, दोन रायफल, दोनशे सव्वीस जिवंत काडतुसे, तीनशे त्र्याऐंशी रिकाम्या पुंगळ्या आणि चार मॅगझिन असे जप्त करण्यात आलेले आहे. सदरच्या कारवाईमध्ये समीर शेख सो पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती वैशाली कडूकर अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, श्री राहुल धस उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण भाग फलटण यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संदीप जगताप पोलीस निरीक्षक शिरवळ पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक श्रीमती नैना कामथे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय धुमाळ, पोलीस हवालदार जितेंद्र शिंदे, सचिन वीर, नितीन नलावले, पोलीस कॉन्स्टेबल मंगेश मोझर यांनी सहभाग घेतला. या उत्कृष्ट कारवाईबाबत सहभागी अधिकारी आणि अंमलदार यांच्या माननीय समीर शेख सो पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती वैशाली कडूकर अपर पोलीस अधीक्षक सातारा, श्री राहुल धस उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण यांनी अभिनंदन केलेले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.